अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाच्या उजव्या कालव्यातून चौगाव, गोताणे, उडाणे, सांजोरी, कुंडाणे, आनंदखेडा या गावातील शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या उजव्या कालव्यामध्ये संपादित झालेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं, त्या गावकऱ्यांना पिण्याचं पाणी मिळावं, यासाठी कलेक्टर महोदयांची भेट घेऊन कलेक्टर महोदयांनी सांगितलं, कार्यकारी अभियंता वट्टे साहेबांशी चर्चा करतो आणि तुम्ही देखील चर्चा करा आणि तुम्हाला समाधानकारक निर्णय देतो. आणि त्या अनुषंगाने आम्ही कलेक्टर आणि वट्टे साहेबांशी आम्ही सतत संपर्कात राहून आज रोजी सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना घेऊन शिंगाडा मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आणि या शिंगाडा मोर्चा आणू नये, आम्ही शेतकऱ्यांना, त्या भागातील गावकऱ्यांना, नागरिकांना, शेतकऱ्यांना आम्ही त्यांच्या हक्काचं पाणी द्यायला तयार आहोत अशा पद्धतीने वट्टे साहेबांनी सांगितलं. आम्ही पाणी द्यायला तयार आहोत, तुम्ही मोर्चा आणू नका, स्थगित करा आणि प्रमुख शेत शेतकऱ्यांना शिष्टमंडळासह चर्चेला या आणि चर्चेचं आमंत्रण देऊन काल संध्याकाळी सात वाजता मला फोन करून त्यांनी सांगितलं आणि एक पत्र देखील मला दिलं आणि त्या अनुषंगाने कालचा आजचा मोर्चा स्थगित केला आणि आम्हाला चर्चेला आल्यानंतर आम्ही इथं सर्व शिष्टमंडळासह पन्नास लोकांसह आम्ही इथं पोहोचलो आणि त्यांनी कार्यालयाला कुलूप लावून एक मुंबईच्या दिशेने पलायन करून घेतलं आणि आमची सर्वांची फसवणूक केली. आणि त्यांनी सांगितलं तर व मी आता बाहेर गावी आहे, मी आल्यावर चर्चा करतो, कलेक्टर साहेबांशी बोलतो, अशी दिशाभूल करत करणारी एक चर्चा आमच्याशी संवाद केला आणि आमच्या सर्वांची फसवणूक केली, म्हणून मी त्यांचा निषेध करतो. आणि या कार्यकारी अभियंत्यांची बदली नाही, यांची निलंबनाची मागणी करण्याच्या संदर्भात जे जे काही पाऊल उचलता येईल ते ते सर्व पाऊल आम्ही उचलल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आम्हाला या चिंचन भवनाच्या परिसरामध्ये मी येऊन एक इशारा देतो, जर दोन दिवसामध्ये जर आमच्या भागातील शेतकऱ्यांना जर पाणी जर दिलं नाही तर मी सर्व सहाच्या सहा गावातल्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना घेऊन परत पुन्हा ह्या चिंचन भवनावर मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही. आणि मग या पाटबंधारे विभागाचं आणि सिंचन भवनाचं काय होईल, अधिकाऱ्यांचं काय होईल, कर्मचाऱ्यांचं काय होईल हे मला सांगता येणार नाही. आणि याला सर्वस्व जबाबदार फक्त एक वट्टे साहेब राहतील. आणि या या हिशोबाने आणि त्यांनी वट्टे साहेबांनी जी दिशाभूल केलेली आहे याचा मी जाहीर निषेध करतो.